एकदम मोकळा मोकळा रसरशीत बनवायला खूप सोपा आज आपण नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. बऱ्याचदा गुळाचं पाण्याचं प्रमाण नीट न घेतल्यामुळे भात चिवट होतो, चिकट होतो किंवा कच्चा लागतो. आता या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून खास टिप्स सुद्धा दिलेल्या आहेत. शिवाय वाटी कपाचं प्रमाण घेऊन किती जणांना किती भात पुरेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हा सुटसुटीत मस्त रसरशीत नारळी भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला किंवा कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. आता ज्या तांदळाचा भात केल्यावर छान सुटसुटीत किंवा मोकळा मोकळा होतो असा जुना तांदूळ, तर घरातला अगदी बासमती तुकडा असेल, कोलम राईस असेल, जिरा राईस असेल, कोणताही तुम्ही इथे वापरू शकता. असा जुना तांदूळ घेतल्यामुळे नारळी भात चिकट होत नाही, एकदम मोकळा मोकळा किंवा छान सुटसुटीत होतो. आता हा तांदूळ साधारणतः एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून आपण धुवून घेणार आहोत. एका कप तांदळापासून साधारणतः एक तीन जणांना व्यवस्थित याचा भात किंवा चार प्लेट भात आपला तयार होतो. तुम्हाला जितका जास्त कमी करायचा असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वाढवू शकता. तांदूळ स्वच्छ धुतल्यावर यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि पाच दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे बाकी तयारी होईपर्यंत भात सुद्धा चांगला भिजून तयार होईल. आता दुसरीकडे एका कढईमध्ये साधारणतः दोन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. एक कप तांदळासाठी दोन चमचे साजूक तूप अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेल घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता तूप हलकंसं गरम झालं की तीन हिरव्या वेलच्या फोडून घेतल्या, तीन लवंग आणि अर्धा इंच आपण इथे दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. थोडासा खडा मसाला घातला की भाताला किंवा नारळी भाताला चव अगदी छान येते. सोबतच पाच सहा काजू, पाच सहा बदाम, इथे आपण दहा बारा मनुका घेतलेला आहे. सुका मेवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सुका मेवा ड्रायफ्रूट घ्यायचं नसेल तर थोडेसे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे तुकडे करून घातले तरी सुद्धा चालू शकेल, त्याने सुद्धा अगदी छान चव येते. तर खडा मसाला आणि हा ड्रायफ्रूट आपण साधारणतः एक मिनिटभर अगदी मंद आचेवर खरपूस परतून घेतलेला आहे. आता मगाशी जो आपण तांदूळ धुवून भिजत ठेवलेला होता तर त्यातला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. साधारणतः एक पाच सहा मिनिटं आपण हे भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त तांदूळ भिजवायचा नाही, नाहीतर याचे तुकडे यामध्ये होतात. आता हा तांदूळ या फोडणीमध्ये साधारणतः एक मिनिटभर मोठ्या आचेवर आपण छान परतून घेतलाय. रंग हलकासा बदलतो किंवा यातून छान सुगंध यायला सुरुवात होतो. आपण इथे बासमती तांदूळ घेतल्यामुळे चवीलाही आणि सुगंधालाही तुमचा हा नारळी भात छान लागतो. तुम्ही हा तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तांदूळ इथे आपण छान खरपूस भाजून घेतलेला आहे. आता सेम कपने बरोबर अर्धा कप किंवा एक शंभर ग्राम प्रमाणात ताज्या नारळाची चव घेतलेली आहे. एक तर तुम्ही ताजा नारळ खाऊन किसून घेऊ शकता किंवा असा हा ओल्या नारळापासून डेसिकेटेड कोकोनट पावडर कशी तयार करायची